नुकतीच नाशिक मतदारसंघातून एक तुफान बातमी समोर आली आणि ती होती chagan bhujbal यांची नाशिकमधून लोकसभेच्या निवडणुकीतून माघार. आता तुम्ही म्हणाल माघार घेतली तर त्यात इतकं काय नवल आहे, पण मित्रांनो ती माघार कोणामुळे घ्यावी लागली हे मात्र महत्त्वाचं आहे. आणि ती माघार घ्यायला लावण्यामागचं ते नाव होतं हेमंत गोडसे. हेमंत गोडसे हे भुजबळ काका आणि पुतण्यांसाठी जायंट किलर ठरत आहेत. नक्की ते कसे आणि कोण आहेत हेमंत गोडसे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. देवळाली परिसरातील संसरी गावात 3 ऑगस्ट 1970 रोजी हेमंत गोडसे यांचा जन्म झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करून 2007 ते 12 या काळात नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. तसंच 2008 ते 2009 या कालावधीत ते पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य देखील होते. पुढे 2012 मध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला आणि शहराच्या राजकारणात प्रवेश केला. तत्पूर्वी 2009च्या निवडणुकीतही त्यांनी मनसेतर्फे प्रथमच खासदारकीची निवडणूक लढवली होती. त्यावेळी माजी उपमुख्यमंत्री chagan bhujbal यांचे पुतणे म्हणजेच sameerbhujbal यांचा त्यांनी पराभव केला. राज ठाकरे यांच्या प्रभावी भाषणांमुळे गोडसे यांना भरभरून मते मिळाली. त्यानंतर 2014 मध्ये गोडसे यांनी काही कारणास्तव शिवसेना पक्षात प्रवेश केला. शिवसेनेने त्यांना खासदारकी लढवण्याची संधी सुद्धा दिली आणि विशेष म्हणजे त्यांच्या विरोधात माजी उपमुख्यमंत्री chagan bhujbal हे उमेदवार होते. मात्र मोदी लाटेमुळे भुजबळ यांचा पराभव करत गोडसे जायंट किलर ठरले. सप्टेंबर 2014 नंतर ते केंद्र सरकारच्या माहिती आणि तंत्रज्ञानावरील स्थायी समितीत सदस्य म्हणून कार्यरत झाले. हवाई उड्डाण योजनेअंतर्गत नाशिक देशातील 9 शहरांशी जोडल्या जाण्यासाठी गोडसे यांनी प्रयत्न केले. रेल्वे व्हील दुरुस्ती कारखाना आणि इलेक्ट्रिकल लॅबचे भूमिपूजन करून त्यांनी नाशिकमधील मतदारांना आपण विकासाप्रती गंभीर असल्याचं दाखवून दिलं. नाशिक मतदारसंघात खासदारकीची पुनरावृत्ती होत नाही असा इतिहास असताना देखील शिवसेनेने गोडसे यांच्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे ते पुन्हा उमेदवार झाले आणि निवडून सुद्धा आले. त्यामुळे त्यांनी नाशिकमध्ये इतिहास घडवला. मागील लोकसभेमध्ये त्यांनी भुजबळांचे पुतणे म्हणजेच समीर यांना शह दिला. त्यामुळे भुजबळ काका पुतण्यांचा पराभव करण्याचा विक्रमही त्यांच्या नावावरती झाला. तर मित्रांनो, भुजबळांचा पराभव करणाऱ्या या जायंट किलर माणसाची ही ओळख आपल्याला कशी वाटली हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुढील व्हिडिओ कोणावर बघायला आवडेल हे सुद्धा सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. धन्यवाद.